नमस्कार.
200-300 लोक जुळलेले होती, गेली लाईव्ह. रेंज गेली की गेलं सगळंच. सांगा की एकदा नानाला वायफाय घ्यायचं. पुन्हा मीच बोललेलं तर दिसतंय अजून नाणी तिखट आहे आणि काय नु खाय.
<laughs> कोड भाषा मंडळी भाषा. घेऊ म्हणून सांगितलं, घेऊ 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 असं तिला सांगितलं मी.
घेऊ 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 नाही सांगत.
थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई. अयो, येत नाही चाल म्हणायला नीट, चाल नाही, चाल कशी यायची आणि काय सगळं पंचायतच आहे.
जिंदगी ने दी हवा, थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती
प्यार में बदल गई.
MH 50 Karatkar नाना.
बोला.
म्हणा की गाणं चालूच आहे की.
चालूच आहे गाणं म्हणा.
नाना माने एक नंबर, सोर काळात रेडा घुसल्यासारखा आहे.
हा, तसंच आहे ती.
भिवा भिसे हाय दादा. कडवळात रेडा घुसल्यासारखा आहे म्हणते ती, एक नंबर.
नंबर एक. हा, आपला सूरच तसला आहे मंडळी.
कडवाळात रेडा घुसले म्हणते दादा.
पोटभर खाल्ल्याशिवाय बाहेर येत नाही.
ज्योत्स्ना पाटील हाय.
हाय.
लक्ष्मण पवार राणा नाना रेंज गेली होती काय?
होय हो.
सांगा की जरा वायफाय घ्यायला नानाला. काय लय डोकं खायला लागली ही रेंज. दुपारी तर मला लाईव्ह घ्यायचं आहे म्हणल्यावर तर चालत नाही. मला व्हिडिओ टाकायला सुद्धा नीट माझा तर रेंज येत नाही. त्यांच्या तरी मोबाईलहून संध्याकाळी लाईव्ह चलती, माझ्या मोबाईलहून तर लाईव्ह चलत नाही. आणि जिओचं टावर तर डोक्यावरच आहे. आमच्या शेजारच्या स्लॅबवर आहे.
कल्लय काय किती?
आमच्याच म्हणायचं. प्रतिभामुळे जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. अनिल माने रामकृष्ण हरी. उद्या भेटूया 9 वाजता. भेटू भेटू दादा.
रामकृष्ण रे. बर बर बर, ठीक आहे, ओके.
मालती हिरे हाय ताई दादा, लाईक केला आहे. मी रोज व्हिडिओ पाहते, छान असतात तुमचे व्हिडिओ, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
अनिल दादा लाईक करून जावा डबल. भिवा भिसे उपवास आहे का ताई?
होय, तसं करा बुवा, जाताल कुठे रागाला.
आज नाही उपवास, उद्या आता.
आज नाही आता उद्या.
रश्मिका ताई हाय.
हाय.
हाय. चला आता फक्त 20 मिनिटं राहिलेत. तेवढंच म्हणलं 20 मिनिटं अजून घेऊन जावं, कुठं गपचिप चोरावणी जावं निघून.
ते गपचिप गेस व्हायची पंचायत, उद्या येणार आहो, उद्या येणार आहो, काय सांगावं लागेल.
रेश्मा ताई म्हणतात हाय. आरव खरात नाना नानी जेवण झालं का तुमचं? हो झालं दादा.
हो झालं.
कब्बे अँड जब्बा, आमचा भाऊ पण असाच दिसतो आणि असाच बोलतो दादासारखं. हो का?
धन्यवाद धन्यवाद.
Jyotsna Patil like on the sleep, light on the sleep.
हम्म हम्म.
काय किंवा मला नाही कळालं. प्रशांत दादा म्हणतात, नाना दसऱ्याला वायफाय घेऊन या.
वाटायला मला तसंच काय तर नेटाचं झालं काय वायफायचं बी.
दसराच असेल 2 दिवसावर. फुल मस्ती मूड म्हणते, कुठून आहात काकू?
कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. Proper Kalamb.
Jyotsna Patil, good night, bye, good night.
Good night.
स्वातीताई म्हणतात, लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद.
आरव खरात, लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद.
अनिल माने, हाय. सायलीजी म्हणतात, काका आणि काकूला सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद ताई.
कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी, लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी. विजय SMS, SMS नाही, SM, hi.
Hi.
Rahul Shinde, hi Swati. Nitin Jadhav, तुम्ही ब्लॉग टाकत जा ना चॅनलवर, फक्त लाईव्हच लाईव्ह असतं तुमचे. ब्लॉग नाही हो टाकीत, ब्लॉग करायलाच येत नाहीत मला. व्हिडिओ असतात छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ. राणी ताई म्हणतात, गुड नाईट नाना नानी.
Good night, good night.
कब्बी अँड जब्बा दादा, तुम्ही लय भारी बोलता.
होय हो, कवा कवा बोलताय?
धन्यवाद. राहुल शिंदे, राणी. संस्कार नवले म्हणते, दुपारी कोणीतरी कमेंट केली केस सोडून सोड म्हणून. आमच्या ताई खूप छान आहेत. व्हिडिओ चालू असताना कधीच पदर पडत नाही. हे सत्संगचं वैशिष्ट्य ताई. ताईकडं बघून कमेंट करत जावा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद देवा.
श्रावणी ताई म्हणतात, good night.
Good night, good night.
फुल मस्ती, मी अकोल्याचा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
विवा भिसे, शुभरात्री ताई, शुभरात्री.
शुभरात्री, शुभरात्री.
जयसिंग दादा म्हणते, ताई नाना काय म्हणायचंय की
मंडळी भरपूर जण जोडलेले आहेत, लाईक करा किंवा असं का चिंगूसपणा करता हो? नाही बघा पटत आपल्याला तसलं.
ना ना, तुम्ही केल्यावर जाऊ नका, तुम्हाला नाही शोभत ती.
नाही ना, नका का मंडळी?
तुम्ही लाईक करा म्हणत सुद्धा जाऊ नका, जाऊ द्या, मीच वटवट केलेली बरी दिसते आपल्याला.
तुमच्या तुमच्या हिशोबानं बघा मंडळी, जसं घडेल तसं करा, आपलं काय नाही.
मंडळी, शेतकरी जोडीला लाईव्हला लाईक करीत जावा. शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघून इतरांना बी पाठवीत जावा, दुसऱ्यांना बी. तेवढीच आमची काय मदत झाली तर झाली. हॅलो श्रावणी, फुल मस्ती म्हणून म्हणतात, मुंबईमध्ये राहतो 4 वर्षापासून. ओके, धन्यवाद. शीतलजी म्हणते, तुमच्याकडे पाऊस नाही का? नाही, पाऊस कालपासून बंद आहे आता.
2 दिवस झालं.
राहुलजी म्हणते, नाही. ओके. भाऊ कुंभार, वीर म्हणजे सैनिक ताई. ओके. राणीताई म्हणतात, मी बारामतीवरून बोलते नानी. ओके, धन्यवाद. जयसिंगजी म्हणते, ताई नाना नमस्कार. नमस्कार दादा.
नमस्कार. नमस्कार.
रंगराव म्हणते, जय मल्हार ताईसाहेब, भाऊसाहेब, जय मल्हार.
जय मल्हार.
कब्बी अँड जब्बा म्हणते, आमचे भाऊ असाच मजाक करतो. ओके. प्रशांत दादा म्हणते, नानीला दीपावलीला साडी आणू नका, पण वायफाय आणा. साडी असं तरी कुठं आणते?
दिवाळीला ना आणू नक्की, काय नाही अडचण. साडी बी आणू, वायफाय बी आणू.
नुसतं इथं गप्पा मारू नका आता, रोज live चालू असते.
मंडळी आणू मग तुम्हाला दाखवतो की साडी आणलेली.
साडी आणलेली नाही दाखवायची मंडळी.
काय दाखवू अजून?
पोरगा आलं, पोरगा आलं, येतंय का बघा.
काय करायचं?
इकडं.
कशाला?
ह्यांना दाखवायला.
हा, हे असते.
येत नाही मंडळी, कधीच दिवाळीला साडी नसती.
का?
घेतच नाहीत का तर काय, माहेरहून असते बघा मग लेकरांना, मला आमच्या वडिलाकडून असती ना, ना नाहीत घेत.
काय बोलत राव मंडळी. पटतं का पण?
आता मंडळी दुकानातच जाऊ,
आता का भांडणं लावायचे का काय? जाता जाता थोडं 10-15 मिनिट राहिले.
दुकानातच जाऊन आता व्हिडिओ काढते ह्यांच्यासोबत साडी घ्यायला गेलेला.
हा मंडळी, पैसे मी देताना किंवा असं QR कोडवर स्कॅन करताना तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो, मग तर खरं वाटेल.
ते काय बी असेल दुकानात तरी चला माझ्या संग, पुन्हा भाऊ काय असेल ते पैसे द्या अगर तिथं कामाला राहू दोघ जण.
नका ते साडी कसली का घेईना, पण ती स्कॅन काय कामाला
पैसे नाही दिला तर कामाला राहू तिथं दोघ जण.
बघा. लय हाय तो.
काय बघा आता. रे बरोबर आहे, कोण कमेंट करू नका. धन्यवाद ताई.
गेली रेंज भाऊ. हाय हाय चालू आहे.
नाही गेलेली नसती, हे असं फिरलं की येतं एखाद्या वेळेस वापस.
इकडे तर चालू आहे व्यवस्थित. दुसरं कोण जोडलंय का?
पोरगा आला असं. शुभरात्री. आज पडला पदर, सागर शिंदे म्हणतात. आई पदर बसना की असला रोज उठून आज कसली साडी ना आज कलर असला कलर तसला, ती रोजचं बरं असतंय आपलं साध्या साध्या साड्या. मालती हिरे हाय. शरद नवले, छत्रपती शिवाजी महाराजावर गाणं म्हणा. प्रशांत दादा 15 नंबर लाईक केले, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
शिवनेरीवर शिवबा जन्मले, शिवनेरीवर शिवबा जन्मले, राजांचे अधिपती, राजांचे अधिपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. शरद नवले धन्यवाद दादा. प्रशांत दादा धन्यवाद. फुल मस्ती म्हणून म्हणतात, काकू तुम्ही कितीही प्रगती केली तरी सुद्धा आपले मराठी संस्कार विसरू नका.
हो ना, खरं आहे तेव्हा.
मराठी संस्कार विसरून कसं जमल, आपण मराठी आहेत. प्रीतम दादा म्हणते 100K. Chhatrapati शासन, नाना नानी जोडी नंबर 1. धन्यवाद.
धन्यवाद.
छत्रपती शासन आल्यावर रात्रीची जोडी नंबर 1 म्हणणार.
आता ती सोडीतच नाही.
जोडी नंबर 1 म्हण नका म्हणलं की नाना नंबर 1 म्हणले पुन्हा.
पुन्हा नाना एकट्याला म्हणले पुन्हा जोडी नंबर 1.
संस्कार नवले धन्य रणकारजी ताई. नाना कधी आले नाना दुकानातून? आता भारी दिसते जोडी, सुपर. विचारसरणी खूप उच्च कोटीची आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
शशिकांतजी म्हणते नमस्कार नाना नानी, छत्रपती शासन, नाना नानी जोडी नंबर 1. धन्यवाद. स्वाती गवळी, त्रिशूलावरी काशीपुरी चक्रावरी पंढरी धोनी. काय म्हणलं होत कळालं नाही. शरद दादा हाय, छत्रपती शासन, नाना नानी जोडी नंबर 1. नितीन जाधव, तुम्ही व्लॉग टाकत जा ना, सोपं आहे, फक्त व्हिडिओ शूट करायचं मोबाईल हातात धरून. ओके. प्रीतम दादा 100K. बंडू दादा, काका खूप नुकसान झालं आहे का आहे आमचं शेतीचं, काय करावं दादा?
सगळीकडलीच परिस्थिती तशी हो.
कब्बी अँड जब्बा म्हणतात मी रोज 10ला झोपी जात असते, पण तुमचं लाईव्ह बघण्या खूप छान वाटतं म्हणून कालपासून रोज बघते. धन्यवाद.
धन्यवाद.
अंबादास भगत नमस्कार अन्नदाता शेतकरी जोडी. नमस्कार दादा.
नमस्कार. नमस्कार दादा.
<clears throat> Chhatrapati शासन, नाना नानी जोडी नंबर 1.
नंबर.
धन्यवाद. संभाजी दादा, जोडी किती छान, गुलाबाच्या फुलासारखी. ओके, धन्यवाद. गोविंदजी म्हणते आल्या का मग? काय काय आल्या का हो? प्रियांका ताई म्हणतात हाय ताई दादा.
हाय.
हाय. स्वाती गवळी, वा काय सुंदर शिवाजीचं गाणं. धन्यवाद. मेघाजी म्हणतात जय भवानी.
जय भवानी.
श्रावणी मोहिते, जेवण झालं का ताई? हो झालं ताई.
हो झालं.
प्रशांत दादा म्हणते ताई तुम्ही कोणत्या दुकानात घेता साडी? बालाईच्या.
बलायच्या VH.
VH नाही, MH. VH मध्ये नाही जात मी जास्त करून.
VH HMH
कब्बी अँड जब्बा. VH बालाई आणि MH बालाई, दोन बालाईची दुकानं झालेत कळंबमध्ये भावा भावाची. कब्बी अँड जब्बा. दुपारी लाईव्ह नसते का दादा ताई? घेत असते कधी मध्ये, पण माझं रेंजच नसती येत नीट. आता वायफाय घेतल्यावर घेत जाईल. मालती हिरे, धन्यवाद. प्रतिभा पाटील, हाय.
हाय.
यशराज म्हणते, आपलं गाव कोणतं आहे?
कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं.
लक्ष्मण उबाळे, धन्य निरंकारजी महाराज, दास संगतला गेला होता. धन्यवाद दादा.
धन्यरंकारजी, धन्यकारजी, बर बर देवा बर.
सर्जेराव दादा म्हणते, ताई जावाई डबल लाईक केलं 41 नंबरला आता. धन्यवाद दादा.
धन्यवाद. धन्यवाद.
मंडळी, कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघत जावा. बिभीषण दादा म्हणते, डोळे लाल झाले.
हो, आता झोप लागली असेल.
कमेंट वाचू वाचू. शशिकांतजी म्हणते, आज दोघांनी मॅचिंग कपडे घातले.
निव्वळ योगायोग समजावा.
मालती रे, आई राजा उदो उदो सदा आनंदाचा उदो उदो, बोल भवानी माता की जय.
ते की जय.
आराधी आलाय नवा गे नवा, त्याला अगरबत्ती लावा. आराधी आलाय नवा गे नवा, त्याला अगरबत्ती लावा.
आई राजा उधे उधे सदानंदीच उधे उधे.
उदे उदे म्हणायला उदे उदे.
उदे उधे.
छत्रपती शासन, नाना मी नाईट ड्युटीवर आहे कंपनीत. हो का?
बर बर बर, धन्यवाद.
धन्यवाद दादा. प्रियंका ताई म्हणते, ताई आवाज खूप गोड आहे तुमचा. धन्यवाद.
धन्यवाद.
संस्कारजी म्हणतात, खूप मस्त ताई, तुमच्या जोडीचा खूप अभिमान आहे आम्हाला. सगळ्यांची मन जपता, तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
छत्रपती शासन, नाना मी नाईट ड्युटीवर आहे. ओके.
बर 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 देवा धन्यवाद.
संतोष दादा म्हणतात, नानी आमची बायको तुमची लय फॅन झाली आहे, तुमचा कार्यक्रम बंद झाल्याशिवाय झोपत नाही. <laughs> धन्यवाद दादा.
बऱ्याच जणांच्या झोपा उडीलत नाणीनं.
जयश्री जाधव, तुम्ही दोघे छान दिसतात.
<laughs>
धन्यवाद.
धन्यवाद.
कब्बी आणि जब्बा, लाईव्ह कवा सुरू असते, किती वाजता? 9 ते 11.
9 ते 11.
गोविंदजी म्हणते, मी तर खूप परेशान आहे. 5,000 बन आहे शेतात पिकून चाल 300 रुपयाला मागायलेत. काय करावं? शेतातून बाहेर काढायला कर्ज काढावं लागायला. सोयाबीन चेक पाण्यात गेलं.
काय अवघड आहे परिस्थिती. काय जे आहे ती गोष्टीला सामोरे जायचे आणि काय.
प्रशांत दादा म्हणतात, प्रशांत दादा म्हणतात, माहीत आहे मला महावीर बलाई, आमची बीडचे जावाई आहेत ते. हो का?
हा, बर बर बर.
RK gaming म्हणतात, हाय हाय दादा.
हाय.
निहाल म्हणते हाय. गजानन दादा हाय. शिवाजी माने, ताई आजची साडी छान दिसत आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
गजानन दादा म्हणते हाय. स्वाती ताई म्हणतात, शुभरात्री नाना नानी. शुभरात्री.
शुभरात्री.
नीता जाधव, ताई तोंड दुखत नाही का एवढ्या कमेंट वाचून? नाही दुखत.
फास्टच आहे.
शिवाजी माने, तुमच्या 45 नंबर लाईव्ह लाईक केलं. धन्यवाद.
धन्यवाद.
लक्ष्मण उबाळे, माताजी किती देवी आहेत ते? बिभीषण दादा म्हणते, ताई एक आंबाचं गाणं म्हणा.
अंबाबाई माझी ग साखराच पोत, अंबाबाई माझी ग साखराच पोत.
बाई माझी गाण म्हणता म्हणता तुझं गिन्यान कुठं जात, गाणं म्हणता म्हणता तुझं गिन्यान कुठं जात.
जय सिंगजी म्हणते शेतकरी जोडी नंबर 1. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नाना दादा म्हणते जय हरिताई दादा.
जय हरी, जय हरी.
कब्बी आणि जब्बा म्हणते तुमच्या मुलांचं एज्युकेशन काय झालं आहे दादा ताई?
सेकंड इयरला मुलगी इंजिनिअरिंग शिकवते, पोरगा BSc third year.
Sayali 48ला like, धन्यवाद.
धन्यवाद.
रोहित 12 48 डन, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you. मंडळी, कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बस वाटायले मला, मला बसूच वाटत नाही. बाय, आता उद्या भेटू 9 वाजता.
बाय. ओके.
सर्जेराव दादा, जावाई ताईंना पाणी द्या.
होय राव, हो का महाराज? हा, तुम्ही सांगितल्याशिवाय माझ्या राहणार
कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या मंडळी. आज बसू वाटा नाही, माझी कंबर दुखायली, दुखायला लागले माझं, तरी मी बसले अशी तिथं. तरी कोण लाईक सुद्धा करेना आम्हाला, ना सबस्क्राईब करेना, ना काय करेना.
ते सगळेच 200 मंडळी कनेक्ट. आकडो आकडो.
अशोक दादा म्हणतात हाय. शशिकांतजी म्हणते 25ला लाईक केलं होतं. धन्यवाद दादा.
धन्यवाद. धन्यवाद.
कब्बी अँड जब्बा म्हणते ऑल the best, आमच्या विशेष तुमच्या सोबत आहेत. ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
रोहित दादा म्हणते पहिले मी लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद.
संस्कारजी म्हणते बरं ताई, लाईक केलं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
रुद्र म्हणते जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शिवराय, जय शंभूराजे रुद्रजी.
सायली, मी केलं लाईक 48ला, धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संस्कारजी म्हणते धन्यरंकारजी गुड नाईट.
धन्यकारजी गुड नाईट.
गुड नाईट दादा, धन्यरंकारजी. सुनीता ताई म्हणतात हाय मॅम.
हाय.
कशाच्या मॅम हो? हाय ताई. मराठवाडा शेतकरी साथी मदत करा प्लीज XYZ.
करा मंडळी थोडी मदत बघा.
सगळ्यांनी मदत करायची गावात, आपापल्या गावामध्ये आपापल्या गावातून मदत जात असेल तिथं रजिस्टर नोंद करून मदत करायची मंडळी, कोणाला बी द्यायचं नाही.
लक्ष्मण उबाळे माताजी लाईक केलं, धन्यवाद महाराज, धन्यवाद.
धन्यवाद. रेश्माताई हाय मॅम. हाय.
हाय.
कब्यान बा लय भारी बोलता आणि मजाक पण करता.
करावं लागतं कधी.
धन्यवाद. कैलास बाबर, या चॅनलवर काय कंटेंट असता? काय नसते दादा, असं जे कमेंट वाचून वाचून बोलता, दुसरं काय नाही. द्या ढकलून वरी. XYZ, तुम्ही पण थोडी मदत करा प्लीज. आमच्या गावातून जाईल की मदत. आमच्या गावातून चाललंय की आमच्या आमच्या गावातून आम्ही करायलो की ताई.
चाललंय, आम्ही केली आमच्या गावातून चाललंय. गल्ली पैसे घेऊन चाललेत आमचे.
ताई आहेत का दादा कोण माहित नाही, पण प्रत्येक घरातून मदत नेलेत आमच्या इकडं.
कपडे नवीन घरात काय असतील ती, हे सगळं जायलंय. पैसे, कपडे, खाणं पिणं. आपापल्या गावातून मदत होईल दादा, सगळ्यांनी आपापल्या गावातून करा. कुणी बी काय बी म्हणेल, कुणाला देऊ नका.
हा, हे तिसरंच आणायचे मध्ये.
यशराज MH म्हणतात आराम करा ताई. हो दादा. XYZ thank you.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. भोकरे म्हणताय ताई तुमचा जोडा महादेव पार्वती सारखाच आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
XYZ thank you. Ganesh Raoji म्हणतात शेतकरी वाचला तर देश वाचेल. धन्यवाद. रोहितजी म्हणतात नाही 48ला लाईक केलं मी. धन्यवाद. बाबासाहेबजी म्हणतात शेतकरी जोडीचा खूपच छान व्हिडिओ, नाना व नानीचे गाणे वा नानी तुम्ही तर कमालच केली, खूपच छान गाणे म्हणले, अभिनंदन आपले.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. Thank you. Kabbi and Jabba म्हणतात असं मधी दादा भारी बोलता, असं दादा बोलले की आमच्या भावाचे ध्यान येतं. धन्यवाद.
बर बर धन्यवाद.
कैलास दादर, आपण कुठून आहात?
कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं कैलासजी.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा, शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघत जा. सायली म्हणतात मी केलेलं आहे 48ला. ओके, नका भांडणं करू, तिथं 48ला कोणी बी करू शकतं, लई जणाचे होऊ शकत असतात तसे.
धन्यवाद. <laughs> हम्म हम्म हम्म.
आप्पासाहेब म्हणतात पुन्हा लाईक केलं, शुभरात्री. धन्यवाद दादा.
शुभरात्री.
चंद्रकलाजी म्हणते धन्यरंकारजी, आज सत्संग असल्यामुळे यायला उशीर झाला. काही नाही ताई, ओके धन्यवाद.
असू द्या की देवा, काही नाही काही नाही. ओके.
सत्संग महत्वाचा. बिभीषण दादा म्हणते ताई गाणं छान म्हणलात. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
त्याला 2-3 मिनिट राहिलेत मंडळी, कोणी लाईक केलं नसलं तर करून घ्या पटापट, म्हणजे बाद झाला आता.
हम्म.
<coughs> यशराज म्हणतात आम्ही पण कळंबचे आहोत.
बर.
हो का, कुठं राहता कळंबमध्ये दादा? मंडळी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बी करा लाईव्हला. चला जायचं आता, 2 मिनिट राहिलेत फक्त. 2 मिनिटात जेवढ्या होत्याल तेवढ्या लाईक करून घ्या. 30 तर नाही तर होणार, 30-32, पण जेवढ्या होत्याल तेवढ्या तरी करा. लक्ष्मण उबाळेजी म्हणतात नाना दासने आज 50 साडी वाटली.
हो हो, बघितला महाराज व्हिडिओ तुमचा.
हो का, कुठं जाऊन वाटले?
धन्यवाद तुमचं.
कुठं?
माढ्याला माढ्याला.
होय,
हम्म.
अभिनंदन दादा.
अभिनंदन, चांगलं काम आहे पाटील तुमचं.
महाराज अभिनंदन तुमचं, छान. रोहिणी ताई म्हणतात मी नवीन आहे, मी लाईक केलं. धन्यवाद, thank you.
Subscribe बी करा.
सबस्क्राईब बी करा ताई, नसलं केलं तर व्हिडिओ बघत जावा. कबी अँड जंबा आमचे रिलेटिव्ह आहेत धाराशिवमध्ये पण. हो का, बर.
बर बर बर.
विलास पाटील हाय.
हाय सायली म्हणतात मी केलं.
शरद नवले ताई नाना धन्यरंकारजी, धन्यरंकारजी शरद दादा.
बर बर, धन्यवाद. धन्यकारजी, धन्यकारजी देवा.
शुभांगी ताई म्हणतात जेवण झालं का? हो झालं ताई.
हो,
संतोष दादा म्हणते 64 नंबरला लाईक केलं. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. चला एक मिनिट राहिला आपल्याकडे फक्त.
1 मिनिट राहिलाय फक्त. ह्या 1 मिनिटात आता किती लाईक होतात बघू.
कैलास
73 लाईक आहेत सध्या. आता ह्या 1 मिनिटात किती लाईक होतात ती बघू.
माणसं करू शकतात, 100 बी करायला करू शकतात, पण का करत नाहीत काय माहिती. कैलास दादा म्हणतात सातारा वाई येते पण एक कळंब आहे. हो का?
धाराशिव जिल्ह्यातलं हे कळंब आहे, धाराशिव जिल्ह्यातलं.
सुनीता ताई म्हणतात गुड नाईट ताई. Good Night मंडळी.
Good night.
1 मिनिट राहिलाय फक्त, 1 मिनिटातले बी 10 सेकंद राहिलेत. कोणाला किती लाईक करायचे ते करून घ्या. सुनीता ताई गुड नाईट. बाबासाहेबजी म्हणतात नाना वनानी एक शेर शायरी म्हणा ना.
नाही होत तसलं काय.
मी म्हणू का?
म्हण नाही, हुशार आहे तशी.
<laughs> मंडळी <clears throat> शेतकऱ्यावर म्हणायचं, शेतकऱ्यावर समजा. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा व्हायला पाण्याला सुद्धा उंचावरून पडावं लागतं.
बहुत बढिया, बहुत बढिया, माशाल्लाह माशाल्लाह.
धन्यवाद. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मंडळी. कोणी लाईक केलं नसलं तर लाईक करून घ्या.
धन्यवाद.
चला आता बाय म्हणा सगळ्यांनी. मग हरमन जाधव हाय म्हणायला लागलेत.
हाय.
किती पटापटा लाईक केल्यात बघा की माणसाने आता. तशा सुरुवातीपासून पटापटा लाईक केल्या असत्या तर एवढ्या मोठ्या 500 लाईक झाल्या असत्या की मग.
झाली आता सुट्टी. लाईक केलं, गुड नाईट हरमन जाधव हाय.
17 लाईक फक्त कमी येतात 100ला.
लाईक केलं बरं का नाना नानी, धन्यवाद.
नाना नानी सर्जा राजाचं गाणं म्हणा. नाही हो येत सर्जा राजाचं गाणं. लहानपणी आमच्या मालिका होती.
माझ्या सर्जा राजाची जोडी खिल्लारी एवढंच आठवतंय हो मला.
कोण नवीन असेल मंडळी तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी जोडीला लाईक करा. व्हेरी गुड, thanks, शुभरात्री.
शुभरात्री.
धन्यवाद. 12 लाईक बाकी आहेत मंडळी. मग <laughs> मला वाटलं एका मिनिटात तशा किती होणार आहे, तर किती मोठ्या लाईक केल्यात लगेचच.
जायचं आता आम्हाला, बस झालं.
चला होतात का 12 लाईक मग लगेच एक मिनिटात? करा मंडळी 100 लाईक पूर्ण.
करा मंडळी 100 लाईक पूर्ण थांबा म्हणते प्रशांतजी म्हणते.
प्रशांत दादा म्हणतात.
हो.
करा मंडळी मग होत असल्या तरी एक मिनिटात लगेच लाईक. मला लय आता पडाव वाटायला लागले आडवं, माझं पोट दुखायलंय, काय बी दुखायला लागले सध्या. शरद नवले शुभरात्री ताई नाना.
शुभरात्री शुभरात्री.
शुभरात्री. जी के म्हणतात कुठून आहेत? कळंबून आहे, कळंबून.
कळंब धाराशिव जिल्ह्यातला आता आला असला तर चॅनलला सबस्क्राईबर करा.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा, लाईक बी करा. फक्त 10 लाईक बाकी आहेत आपल्याला 100 व्हायला. मग आता हे आता अर्धा तास झालंय, फक्त अर्धा तास बी नाही, 25 मिनिटं झालंय दुसरी लाईव्ह चालू करून. पहिली लाईव्ह रेंज गेली म्हणून बंद पडली तिथंच. बरेच जण जुळले शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघा मंडळी लाईव्ह संपल्यावर. आता एक मिनिटात लाईव्ह संपते आपली. कोणाला लाईक करायचं असलं तर लाईक करून घ्या. 100 लाईकला फक्त 10 लाईक बाकी आहेत. खूप छान सुविचार ताई, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
कोंबडी पळाली गाणं म्हणा. नाही हो येत दादा. बाबासाहेबजी म्हणतात गुड नाईट नाना नानी, bye.
Good night, good night, bye.
Good night. नाहीच होत, <coughs> नाहीच होत 10 लाईक बहुतेक. 9 लाईक राहिलेत, पण करीत नाही कोण आता बहुतेक. मग जाऊ का?
लक्ष्मण उबाळे नाना.
<coughs> झोप येते.
झोप येते. हा, आता झोपा पाटील, बस बस झालं आमचं.
झोपा, झोपा.
पाटील झोपा.
प्रशांत दादा म्हणतात हाय. 8 लाईक राहिल्यात मंडळी, मग करायचे असल्या तर करा ना पटकन. कब्बे आणि जब्बा गुड नाईट, स्वीट ड्रीम दादा.
Good night, good night.
तुम्हाला Success मिळू दे. धन्यवाद.
धन्यवाद.
सायली काळजी घ्या काकू.
हो ना.
धन्यवाद. विठ्ठल दादा हाय हाय. 6 लाईक बाकी आहेत मंडळी, घ्या सगळ्यांनी करून.
प्रशांत.
ताई मला 1000 उसने देता का? नाही दादा सॉरी. इथं आम्हालाच कुणी दिले तर बरं आहेत. उद्या त्या लोकाली सोयाबीन काढा येणार लोकाला आम्हाला लागतील उद्या. आता किती लागतात? अडीच बॅगला किती लागतात आता पैसे?
<laughs> 5-7 हजार बघा ना, अडीच बॅगला म्हणलं तर
12,500 रुपये लागतात उद्या आम्हाला.
10-12 हजार उद्या लागते ना.
आणि ते वाहन आणायला त्या माणसाला आणायला न्यायला हजार एक रुपये लागते तर व्हायलाच.
2000 न्यायचं आणायचं.
आम्हाला 2000 आहेत का?
आणायचं हजार, न्यायचं हजार.
आम्हाला 15,000 रुपये लागतात उद्याच दादा आता. त्याच्यामुळं कोणाला उसणं द्यायला काय आम्ही जागीरदार नाही तो माझ्या दादा.
4,000 कमी पडते बघा असले तर.
शेतकऱ्याला पैसे मागूच नाही. देणाऱ्यापैकी भरपूर असतात दादा, त्यांना मागायचे हो. आमच्यासारख्याला काय भेटणार आहे तुम्हाला मागून तरी? आम्हीच मागत आहोत एक एक लाईक दुसऱ्याला.
उपासना एकदा 95 झाले.
हां, 98 झाले, 2 लाईक बाकी आहेत फक्त. आता घ्या करून. व्हेरी नाईस ताई, फकीरा ताई म्हणतात. धन्यवाद.
धन्यवाद.
<coughs> एवढी रात्रभर तरी तुम्ही अजून जागी कसे?
म्हणजे काय झोपायचं?
झालं 11ला आमचं बंद असतंय.
11ला बंद. जास्तीत जास्त 4-5 मिनिट जास्त असते, बाकी नाही काय.
उशीर झालता चालू करायला बी.
चला, झालं वाटतं, 101 झाले.
प्रमोद दादा म्हणतात गुड नाईट.
कर बरोबर.
प्रशांत दादा 100 लाईक पूर्ण.
हो, धन्यवाद धन्यवाद दादा. गुड नाईट, गुड नाईट, झोपा.
सविता काळे ताई रात्रीची आरती म्हणा, नवरात्रीची आरती म्हणा.
आता उद्या बघू काय असेल ते.
ते दुर्गे दुर्घट भारीच म्हणायची, दुसरी नाही मला येत. राम कानडे धन्यवाद सगळ्यांचे. कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा आमचे, आवडले तर लाईक कमेंट करा, दुसऱ्यांना बी पाठवा.
धन्यवाद.
व्हिडिओला बी मंडळी लाईक करीत जावा, जरा थोडं तरी सहकार्य करीत जावा.
खुशबू म्हणतात काय मग बरं का, काय बघ मस्टर.
मिस्टर आणि मिसेस कसे आहात?
मिसेस. मजेत.
छान आहेत. खुशबू लयच उशीर केला यायला आणि काय लाईक करा आला तसं मग लगेच. ताई झाल्या 102.
चला. ओके मंडळी, बाय.
हो, हो. चला मंडळी, धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे.
शुभरात्री, शुभरात्री तुम्हा सर्वांना.
शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघा मंडळी, कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब बी करा. धन्यवाद.
धन्यवाद, बाय.
बाय.
बाय कर चिंटू, बाय बाय.
सगळ्यांचे धन्यवाद. नाना नानी करा आराम. हो हो, धन्यवाद, बाय.
हो. बाय.